नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर वर स्वयंपाक करत होते ना, त्याने गरमीने बघा कसा अवतार झाला आहे. तर बघा, चिवनं कपडे धुतले ती, तर मी आता भांडी घासून घेते. तिनं प्याचं पाणी भरलं या. मी देवा म्हणजे नाश्त्याला काय आणलं नव्हतं, मॅगी वगैरे आणि इडलीच खाल्ली आहे मी आता. तर पटापटा कामं करून घेते. चला मग बघू, आता नाही तर संध्याकाळी दवाखान्यात जाईल दाताच्या. आणि जेवायला बघा, मी भात बनवला आहे, मटकी भात आहे. माझ्या पोरींना असं वेगवेगळं टाकून बनवलेलं खूप आवडतं. आणि मला एकदा चावा ना म्हणून आपलं ह्या भात तांदळ ना मोमो शिजवलं ना, मस्त खायला बी येतं आहे मग. तर या सर्वांनी जेवायला. तर बघा, आता जेवली मी. बघा, आता डाग जायला लागला ना, मी तर जरा बोलाय ना अजून बी. तर हाय असं करायला गेलं की होतं. तर बघा, आता आमचं अचानक गावाला जायचं ठरलेलं आहे. तर 2 दिवस व्हिडिओ जरा लेट टाकेल, कारण नीट तिथं कमी असतो. तर कारण की भावाचं भरणी आहे ती, गेल्या वर्षी वारलेल्या भावाचं, म्हणून गावी चाललो आहे आम्ही.
उद्या.
उद्या सकाळी जाणार आहे आम्ही. तर बघा, आता जाते वरती, स्वामींची पूजा उचलते, पटापटा वरतेच, म्हणजे मग जाऊन PMGत जाऊन येते जरा. चला, झाली तयार, आता चालली मी PMGमध्ये, दवाखान्यात पण जाऊ तसंच. तर चला जाऊया आपण. तर सकाळी आहे ना, बघा काय झालं तुम्हाला सांगते. एकदा सांगितलं नाही, सकाळी विसरली. शिडीमध्ये अडकलं आणि ते निघलं या, तर त्याला आता बटवून बी आणते सकाळी सकाळी. तर बघा, आपण आलो PMGमध्ये, आता दवाखान्यात चाललो.
आता कोणा कोणा चालवलं?
गर्दी बघा किती. तर बघा, इंजेक्शन दिलं इथे, ते पूर्ण सुंदर झालं. औषध लावलं डॉक्टरांनी.
कुठे राहते? फुले नगरला.
बघा, छान वाटतं ना गळ्यातलं?
लगता है कि नहीं, मुंह पे बोल.
तर चला जाऊया आता घरी, जेवण बनवायचं आहे. कधी चहा पिऊ नाही तर 7 वाजल्यापासून. तर बघा, घरी आली या, ते इंजेक्शन दिलेलं सम करायचं. तर आता इथं बर्फाने शेकते, बोला बी आहे ना, हे दुखतंय आणि असता लय जास्त दुखायला लागलं आहे, दात साफ केलाय तर. तर येताना पोरींना मटणाचं भजी घेऊन आली. बघा, बघा सुजलंय कसं.
तर वर आली, स्वयंपाक करायला घेतलं, भाकऱ्या बनवते. चिव कांदा कापून देते. चला जेवण घेऊया. आणि झाला बघा. तर बघा, सूप पिते, मिरची तळली आहे आणि डाळीचं कालवण केलं आहे. चुरून भाकरी खाणार आहे बघ. ए चिव, आवाज कमी करून ठेवायचा. तर बघा, गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि झोपले आता. तर सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ कसे आहे ते कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, फॉलो करा. आणि उद्या आम्ही सकाळी गावाला जाणार आहे.